नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची, आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे. सरकारचा मोठा निर्णय, सरकारी कर्मचाऱ्यांना प्रमोशन, कधीपासून प्रमोशन, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनच्या फायद्याच्या संदर्भात इतिवृत्तांत. तर कर्मचाऱ्यांना कधी मिळणार प्रमोशन? चला तर सरकारी कर्मचाऱ्यांना प्रमोशनचा फायदा केव्हापासून होणार आहे याबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना भेट, या कर्मचाऱ्यांची होणार डबल प्रमोशन. ते डबल प्रमोशन काय आहे आणि कोणाचे प्रमोशन होणार आहे हे आपण पाहूयात. खरे तर अनेक वर्षापासून, खूप वर्षापासून कर्मचारी प्रमोशनची वाट पाहत आहे. सलग 2016 पासून प्रमोशन झालेले नाही. असे काही कर्मचारी आहेत की त्यांना त्या कर्मचाऱ्यांच्या असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि काही कर्मचारी विदाऊट प्रमोशन सेवानिवृत्त झाले आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांना निराशा येत आहे, त्यामुळे त्यांच्या कामावर सुद्धा परिणाम होत आहे. तर काय आहे प्रमोशनची स्थिती प्रथम पाहूया. सरकारच्या अंदाजानुसार 1.25 लाख जागा विविध विभागात रिक्त पडलेल्या आहेत. सरकारचा असा विचार चालू आहे की ज्या खुल्या जागा आहेत त्यामध्ये कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात यावी. त्याने काय होईल, कर्मचाऱ्यांचे प्रमोशनचे स्वप्न पूर्ण होईल आणि ऑफिसमधले कामही झपाट्याने वाढेल. आता कोणते कर्मचारी पात्र असणार हे पाहूया. कोणते कर्मचारी पात्र असणार याबद्दल माहिती पाहूया. ज्यांचे प्रमोशन 2016 पासून झाले नाही किंवा ज्या कर्मचाऱ्यांना सलग 5 वर्ष सेवा केली किंवा त्यापेक्षा अधिक सेवा केली, ज्या कर्मचाऱ्यांनी परिश्रमपूर्वक इमानदारीने काम केले आहे व त्यांचे कधी कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, असे कर्मचारी पात्र ठरतील. तर डबल प्रमोशन म्हणजे नेमके काय याचा अर्थ आपण जाणून घेऊया. तर डबल प्रमोशन म्हणजे कर्मचाऱ्यांना एकदाच वर्ग 2 वारीने नेण्यात यावे. उदाहरणार्थ जर एखादा कर्मचारी क्लर्क म्हणून वर्ग 1 वर्ग 2 मध्ये काम करत असेल तर तो डायरेक्ट 1 मधून ऑफिसर पदावर जाऊ शकतो आणि यामध्ये प्रमोशन झाल्यानंतर पगारही सुद्धा वाढेल. आता पगार किती वाढेल याचंही गणित घेऊया. तर कर्मचाऱ्यांचे प्रमोशन झाल्यानंतर त्यांच्या पगारात चांगली वाढ पाहायला मिळेल, जसे की 15 ते 30% पर्यंत वाढ होऊ शकते. हे पगार तुमच्या पदावर आधारित राहतील. वर्ग 3च्या अधिकाऱ्यांच्या जर प्रमोशन झाले तर त्यांचे पगार 5,000 पासून तर 10,000 पर्यंत होऊ शकतात. वर्ग 2च्या अधिकाऱ्यांचा वर्ग 3 पेक्षा अधिक पगार वाढेल. प्रमोशनची प्रक्रिया कशी केली जाईल या संदर्भामध्ये माहिती पाहूया. सरकारने यासाठी एक समिती गठन केली आहे. चाचणी नोंदी, कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तिका तपासणे, गोपनीय अहवालची संपूर्ण तपासणी करणे, क्षमता मूल्यमापन, त्यांच्या अंगामध्ये क्षमता आहे का, शैक्षणिक पात्रता त्यांनी कोणती धारण केली आहे, सेवेचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे आणि कसा आहे इत्यादी बाबीचे संपूर्ण विश्लेषण तयार करून त्या विश्लेषणाच्या आधारे यादी तयार करणे आणि जे कर्मचारी लायक आहे त्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीसाठी योग्य उमेदवाराची यादी तयार करणे आणि प्रमोशन देणे अशी ही प्रक्रिया संपूर्ण केली जाईल. ही प्रक्रिया कधीपासून मिळणार प्रमोशनचा फायदा? माननीय मुख्यमंत्र्यांनी आता सांगितले की 12 महिन्याच्या आत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली जाईल. काही विभागांमध्ये तर अगोदरच आदेश ज्या कर्मचाऱ्यांना प्रमोशन लांबणीवर आहे तर त्यांना डबल प्रमोशन देण्यात येईल. कोणत्या विभागात होणार प्रमोशन हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये शिक्षण विभाग, महसूल विभाग, पंचायत आणि ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, नगरपालिका आणि नागरी प्रशासन विभाग या भागामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रमोशन केले जाणार आहे. प्रमोशनची काय प्रतिक्रिया आहे? तर अनेक कर्मचाऱ्यांना या निर्णयाबाबत योग्य वाटत आहे, तर काही कर्मचारी या निर्णयाविरुद्ध नाराज आहे. कर्मचाऱ्यांचे म्हणणे असे आहे की आमच्याबद्दल सरकारने चांगला विचार केला आहे, हा निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे. कर्मचाऱ्यांचे मत आहे की लवकरात लवकर ही पूर्ण प्रक्रिया पूर्ण करावी. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.